एच बुद्धा अतीता एच बुद्धा अनागता पचुपन्नाच ए बुद्धा अहम बुद्धामि सब्बदा. बुद्ध ही बुद्ध है हर जगह हर समय, वो सिद्ध है वो सिद्ध है. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलवर. आपण आज विश्र्वशांती बुद्ध विहार उदगीर येथे आलेलो आहोत आणि या विश्र्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन जे आहे ते राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रामदासजी आठवले, आदिती तटकरे तथा राज्यपाल CP Radhakrishnan हे उपस्थित होते. तर आपण या बुद्ध विहारामध्ये नेमकं गौतम बुद्धाची मूर्ती हे कशा पद्धतीची आहे आणि पूर्ण बुद्ध विहाराची झलक आपण पाहणार आहोत. विश्र्वशांती बुद्ध विहारातील जे तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आहे, तुम्ही इथे पाठीमागं पाहू शकता. तथागत गौतम बुद्धांची मूर्ती हे 520 किलो वजनाची आहे आणि त्याची उंची जी आहे ती 10.5 फूट इतकी उंची आहे. जे उदगीरची जे बाउंड्री आहे, उदगीरची बाउंड्री म्हणजे कर्नाटक राज्य, या कर्नाटक राज्यातील गुलबर्गा येथील जे buddha vihar आहे त्या बुद्ध विहाराची हे विश्र्वशांती बुद्ध विहार एक प्रतिकृती असल्याचं सांगण्यात येत आहे.
बुद्धं शरणं गच्छामि, धर्मं शरणं गच्छामि.
4 सप्टेंबर 2024 या विश्र्वशांती बुद्ध विहाराचं भारताचे राष्ट्रपती मुर्मूजी यांनी उद्घाटन केलेलं आहे. अजित पवार, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, दोन फडणीस हे सब या मुख्य मंत्र्यांनी उद्घाटन केलेलं आहे. हा ग्रामीण विभाग आहे उदगीरचा. sanjay bansode यांनी या विहारासाठी अतोनात उत्साह प्रयत्न केलेले आहे. त्यांना त्या कामामध्ये यश आले आहे. म्हणून या विहारामध्ये ग्रामीण विभागामध्ये बौद्ध धर्म याबद्दल काहीच लोकांना माहिती नव्हते. विहार झाल्यामुळं बौद्ध धर्माची प्रगती आता सुरुवात झालेली आहे. दिवसेंदिवस 400, 500, 1000, 1500, 2 लोक या विहाराला भेट देतात. मराठवाड्यातून नांदेड, परभणी, बीड, इकडचे कर्नाटकमधून सुद्धा या विहाराला अतोनात दररोजच्या दररोज गर्दी आहे. फार अगदी कौतुकास्पद म्हणजे साहेबांनी इथं काम केल्यामुळं अगदी बुद्ध धम्म याचा विकास होत आहे. तरी चांगली बाब आहे. बौद्ध धम्माचा विकास या मराठवाड्यामध्ये नव्हता, परंतु आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी भंतेजी काश्यप बोलतो, सिद्धार्थनगर, भालकी.
हे विश्र्वशांती बुद्ध विहार हे 1.15 हेक्टर एवढ्या जागेत साकारण्यात आलेलं आहे आणि येथे 1200 लोक राहू शकतात. हे विश्र्वशांती बुद्ध विहार जे आहे ते उदगीरचे आमदार संजयजी बनसोडे यांच्या विकास कामातून साकारण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही नक्की एक वेळेस अवश्य भेट द्या, कारण लातूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठं पहिलं हे विश्र्वशांती बुद्ध विहार सगळ्यात मोठं साकारण्यात आलेलं आहे.